गुणवत्ताधारक जे विद्यार्थी असतात त्यांची निवड झाल्यानंतर देखील त्यांना नियुक्तीसाठी अतिशय विलंब होत असतो. यामध्ये आपण लक्ष घालावं अशी माझी विनंती आहे. माझी विनंती पण आहे की आपण विभागीय स्तरावरती मौखिक परीक्षा घ्याव्यात, त्यासाठी चेअरमन अधिक आपले जे लोकसेवा आयोग MPSCचे चेअरमन अधिक आणखी सदस्य वाढवण्याची काही तरतूद करता येईल हे सुद्धा पाहणं आवश्यक आहे. की आपण जे आउटसोर्सिंग करतो बाहेर परीक्षेसाठी, आपला स्टाफ नसतो बऱ्याचशा वेळेला, तर तो वाढवावा अशी माझी शासनाला विनंती आहे.
सन्माननीय गर्जे साहेबांनी मला न्याय द्यायचा आहे, पण तुम्ही ऐकायलाच तयार नाही. न्याय तुम्ही न्यायच ऐकायला तयार नाही, हा प्रॉब्लेम आहे. सन्माननीय गर्जे साहेबांनी अतिशय महत्वाचा विषय या ठिकाणी उपस्थित केला आहे. एमपीएससीच्या संदर्भात आपण जे काही प्रश्न उपस्थित केले आहेत, पहिल्या तर आपण जे लोक राहिलेले आहेत त्यांना आपण कधी नियुक्ती देणार असं सांगितलंय. केवळ 14 लोक आता राहिलेले आहेत ज्यांच्या कागदपत्रांमध्ये काही त्रुटी आहेत, बाकी सगळ्यांचं पूर्ण केलं आहे. त्यांचे ट्रेनिंगची देखील आपण व्यवस्था केलेली आहे. या 14 लोकांनाही आपण लवकरच त्यांचं सगळी तपासणी पूर्ण करून आणि त्यांनाही नियुक्ती देऊ. मुळातच आपल्या लक्षवेधीचा एकूण रोख जो आहे तो मला असं वाटतं अतिशय योग्य आहे की यूपीएससी मध्ये त्याचं कॅलेंडर हे पक्क असतं. कधी परीक्षा होणार, कधी मेन्स होणार, कधी त्याचे इंटरव्ह्यू होणार. आपल्याकडे दुर्दैवाने कॅलेंडर आपण डिक्लेअर केल्यानंतरही गेल्या 5-7 वर्षात आपल्या असं लक्षात आलेलं आहे की आपल्याला सातत्याने तारखा बदलाव्या लागतात. पण याचं मुख्य कारण असं आहे की आपल्याला माहिती आहे 2018-19 पासून आपल्याकडे सातत्याने वेगवेगळ्या आरक्षणाच्या प्रश्नांमुळे कोर्टाचे निर्णय येतात. मग कशी एसईबीसीचा विषय येतो, कधी ईडब्ल्यूएसचा विषय येतो, कधी ईडब्ल्यूएस मधनं एसईबीसीचा विषय येतो आणि मग त्यात वेगवेगळ्या कोर्टामध्ये जे काही स्थगिती येतात त्याच्यामुळे हा वेळ जास्त लागतो. पण आपला हा पुढच्या काळातला प्रयत्न असेल की यूपीएससी प्रमाणे एमपीएससीने देखील योग्य अशा प्रकारचं कॅलेंडर जे आहे ते तयार करावं. दुसरं, आपण जे डिस्क्रिप्टिव्हच्या संदर्भात सांगितलं, 2023 साली आपण डिस्क्रिप्टिव्ह आणलं होतं, त्यावेळेस आपल्याला सगळ्या विद्यार्थ्यांनी मिळून विनंती केली होती. त्यावेळेसच आपण घोषणा केली होती की शेवटचा चान्स म्हणून 2025 पर्यंत सर्वांना चान्स दिला जाईल आणि 2025 पासून डिस्क्रिप्टिव्ह अशा प्रकारेच आपल्या परीक्षा होतील. त्याप्रमाणे तो निर्णय झालेला आहे, एमपीएससीने घेतलेला आहे. mpsc यावर्षीपासनं डिस्क्रिप्टिव्ह परीक्षाच घेणार आहे. बहुतांश विद्यार्थ्यांचं त्याला समर्थन आहे, काही विद्यार्थ्यांचा विरोध देखील आहे, पण आता तो विरोध आपण याकरता त्या ठिकाणी ग्राह्य धरणार नाही, कारण आपल्या विद्यार्थ्यांचं यूपीएससीत नुकसान होतं. upsc descriptive आहे आणि mpsc जर डिस्क्रिप्टिव्ह राहिली नाही तर आपले विद्यार्थी इकडचे तिकडची तयारी करू शकत नाही आणि म्हणून त्या संदर्भातला निर्णय जो आहे हा निर्णय आपण घेतलेला आहे. यासोबत खरं म्हणजे आपण आउटसोर्सिंगचा जो विषय सांगितला तर mpsc मध्ये पेपर सेटिंग स्वतः mpsc करते, एक्झाम mpsc conduct करते. काही आपण इन्फ्रास्ट्रक्चर बाहेरचं घेतो, बाकी सगळं त्या ठिकाणी एमपीएससीच्या माध्यमातूनच होतं. आणि आपल्याला माहिती आहे, सुदैवाने एमपीएससीने गेल्या काही वर्षांमध्ये पारदर्शी पद्धतीनं परीक्षा घेण्याचा उपक्रम चालवलेला आहे आणि त्यात कुठलाही गोंधळ झालेला नाही. आता दोन गोष्टी अजून या निमित्ताने मी सांगू इच्छितो की आपण जे इंटरव्ह्यूच्या संदर्भात सांगितलं, आता आपला प्रयत्न आहे mpsc मध्ये ज्या रिकाम्या जागा आहेत, आता 3 जागा रिकाम्या आहेत, या तात्काळ भरण्याची कारवाई आपण सुरू केलेली आहे. एका जागेच्या संदर्भातली कारवाई जवळपास पूर्ण झालेली आहे, 2 जागांच्या संदर्भात आपण ऍड देतो, त्यामुळे mpsc मध्ये फुल कोरम असेल अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. याच्या व्यतिरिक्त आता एमपीएससीचं रिस्ट्रक्चरिंग आपण सुरू करतो आहोत, कारण पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात भरती प्रक्रिया आपल्याला राबवायची आहे, ती वेळेत झाली पाहिजे. याकरता आपल्या ज्या जीएडी सेवा या सचिव आहेत त्यांना आपण ही जबाबदारी दिली आहे. त्यांनी जवळजवळ सगळ्या राज्यांचा आणि यूपीएससीचा अभ्यास केलेला आहे आणि आता एक रिस्ट्रक्चरिंगचा प्रपोजल हे आपण तयार करतो आहोत, जेणेकरून वर्ग 1, वर्ग 2 यासोबत वर्ग 3 आता आपण एमपीएससीला दिलेला आहे. या सगळ्या परीक्षा वेळेत कशा कंडक्ट करता येतील, वेळेत रिक्रुटमेंट कसं करता येईल, याला गतिशीलता कशी देता येईल, या संदर्भातलं एमपीएससीचं संपूर्ण रिस्ट्रक्चरिंग हे आता राज्य सरकारने त्या ठिकाणी हातामध्ये घेतलेलं आहे. mpsc स्वायत्त असल्यामुळे एमपीएससीशी देखील त्या संदर्भातली चर्चा ही आपण केलेली आहे. त्यांचंही म्हणणं काय आहे हे आपण समजून घेतलेलं आहे आणि त्या अनुरूप यापुढे ही कारवाई करण्यात येईल.
यापुढील भरती प्रक्रियेत कॅव्हिएट दाखल करून किंवा न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून नियुक्ती देण्याचा मार्ग सरकार अवलंबू शकतं का?
पुकारायची आहे ना? 10 नंबर पुकारायची आहे ना?
दरेकर साहेब, त्या केसवर अवलंबून असतात. आपण अनेक वेळा लॉ अँड ज्युडिशरीला विचारतो किंवा आपल्या जे महाअधिवक्ता आहेत त्यांना विचारतो. लॉ अँड ज्युडिशरी किंवा महाअधिवक्त्यांनी जर या ठिकाणी आपल्याला परवानगी दिली तर न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून आपण अशा प्रकारच्या नियुक्त्या देतो. दुसरं असं आहे की अशा पद्धतीत आपण कॅव्हिएट जरी टाकलं तरी देखील आपल्याला हे लक्षात येतं की अनेक वेळा छोट्या छोट्या इश्यूजवर कधी एमपीएससीच्या माध्यमातनं, कधी आपल्या कधी मॅटच्या माध्यमातनं, कधी आपल्या हायकोर्टाच्या माध्यमातून अशा प्रकारची स्थगिती येते, आपला प्रयत्न असतो की अशी स्थगिती आल्यानंतर अतिशय सत्वर अशा प्रकारे आपली बाजू त्या ठिकाणी मांडली गेली पाहिजे आणि त्यातनं योग्य अशा प्रकारचा निर्णय झाला पाहिजे. तथापि कमीत कमी कोर्ट केसेस होतील या दृष्टीने देखील आपल्याला काय करता येईल हा प्रयत्न आपण करू.
निवड होऊन सुद्धा कागदपत्राची पडताळणी झाल्यावर सुद्धा म्हणजे पोस्टिंग मिळवण्यासाठी आणि पोस्टिंग देण्यासाठी सुद्धा काही व्यवहार होतात, हे आपल्याही कानावरती आलेलं आहे.